वक्रतुंड युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर वैष्णव आणि सामाजिक कार्यकर्त्या सीताताई वैष्णव यांच्या भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रमुख हस्ते फीत कापून प्रभाग क्रमांक 9 मधील महादेव मंदिरजवळ अतुल बिल्डिंग रोड, श्रमिक नगर, सातपूर येथे मोठ्या उत्साहात पार पाडले. दरम्यान यावेळी व्यासपीठावर भाजपा नेते महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, श्यामभाऊ बडोदे, रामहरी संभेराव, भगवान काकड, ठाकूर भुवाल सिंह, गोविंद झा, गणेश ठाकूर, पांडुरंग खोटरे, मंगलताई खोटरे, संगीता शेळके, आकाश पवार, शरद शिंदे, कल्पेश कांडेकर, प्रवीण पाटील, आशिष सिंग आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सागर वैष्णव यांच्या वतीने कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच आलेल्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी सागर वैष्णव यांच्या कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
सागर भाऊ वैष्णव यांचं भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी देशाच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात भारतीय जनता पार्टी आपल्या श्रमिक नगर भागात का नसावी म्हणून सागर वैद्य यांनी आपल्यासाठी हे कार्यालय सुरू केलेलं आहे. जे समस्या असतील त्या या कार्यालयाच्या मार्फत आणि आपल्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्यामार्फत ह्या नक्की सोडवल्या जातील. या भागातील अनेक लोकांना आपण मदत केलेली आहे आणि ती मदत कायमस्वरूपी चालू आहे. आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये असे जे वेगवेगळे प्रकारचे जे लाभार्थी आहे, एका महिन्याला 9 कोटी रुपये ह्या मतदारसंघामध्ये येतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रभाई आणि आपल्या लाडके आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. हे काम सतत चालू राहणार आहे आणि आपल्या या संपर्क कार्यालयातून हे काम चालेल. ह्या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो.
तो गणेश जयंती असो, शिवजयंती असो, नवरात्र असो, असे तो उत्सव करत असतो. ताईंचे जे विकासाचे कामं आहे त्याचीच पुढं वारसा सागर भाऊंनी इथं प्रभाग क्रमांक 9चा जो परिसर आहे इथं चालवा आणि त्याच्या पुढच्या भावी वाटचालीस मी भारतीय जनता पार्टीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक आणि ताईसुद्धा त्याच्या मागे खंबीर अशा उभ्या राहतील. धन्यवाद.
वर आणि समोर बसलेले माझे सगळे बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी वैष्णव भाऊने खूप छान असं संपर्क कार्यालय उभं केले, त्यासाठी सगळ्यांनी त्यांना त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजायच्या आहेत.
कारण की त्यांच्या मागे सीताताईंचं खूप मोलाचं सहकार्य आहे, कारण की ताई खंबीरपणे भाऊंच्या पाठीशी उभे राहतात म्हणून भाऊ पुढे चालतात. सागर भाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण की तुम्ही छान इथं संपर्क कार्यालय उभं केलेलं आहे आणि जे समस्या असतील, महिलांच्या असतील, ज्यांच्या असतील, ते तुमच्या कार्यालयात सगळ्या समस्या सोडणार आहेत. कारण की त्या समस्या तुम्ही जे मांडतात, जे आपण पूर्ण करतो, ते लोकांच्या मनात आपण खूप आनंद होतो. आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलं, त्या मनापासून धन्यवाद.
सागर भाऊंनी सांगितलं का मी पहिल्यांदाच बोलतोय. खरं तर सागर भाऊ, मी सुद्धा 2017 साली जेव्हा विचार केला का आपण सुद्धा समाजकार्य करावं, सीमाताईंकडे गेलो. सीमाताईंनी मला सल्ला दिला का आपण पहिले संपर्क कार्यालय उघडावं. आणि संपर्क कार्यालय जेव्हा मी उघडलं त्यावेळेस मी पहिल्यांदाच बोललेलो होतो आणि तुम्ही त्या तुलनेने फार चांगले बोलले सागर भाऊ. आणि त्याच्यात तुमचा इनोसंटपणा होता आणि तुमची काम करण्याची तळतळ आम्हाला दिसत होती. खऱ्या अर्थाने जर सागर भाऊंनी कार्यालय नसताना, कुठलेही पद नसताना जर 1000 सदस्य सागर भाऊ नोंदवू शकतात, तर त्याच्यावरून तुमची लोकप्रियता आमदारांच्या, आपल्या सीमाताईंच्या आणि आमच्या खरोखर लक्षात आलेली आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या माधुरीताई असतील, सर्वात जास्त जर कोणी सदस्य केलेले असतील तर माधुरीताईंनी केलेले आहे. खऱ्या अर्थाने माधुरीताईंसाठी सुद्धा आणि सागर भाऊंसाठी सुद्धा जोरदार टाळ्या व्हायलाच हव्या. खरोखर सागर भाऊ, तुमच्या या कार्यालयाच्या माध्यमातून, जसं या भागामध्ये सीमाताईंचं सुद्धा कार्यालय आणि माधुरीताईंचं कार्यालय, परंतु कार्यालयाची आवश्यकता खरोखर आपल्याला, आपण जेव्हा समाजाचं काम करत असतो, जेव्हा आपल्याला लोकांच्या मदतीसाठी आपल्याला त्यांना योजनांचा लाभ द्यावा लागतो, त्यासाठी जरी आपल्याकडे सीमाताई असल्या, सीमाताईंच्या माध्यमातून आपण ते काम करत असलो तरी कार्यालय असणं फार गरजेचं आहे. विनंती करेल, प्रार्थना करेल का तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा परमेश्वर पूर्ण करो आणि जे तुम्ही समाजकार्य करताय या तुमच्या समाजकार्य करण्याला तुमच्या हाताला बळकटी मिळो. मी तुम्हाला आणि आमच्या सीताताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या महिला आमदार ज्या निवडून आलेल्या आहे, सर्वात जास्त लीडने जर कोणी आले असेल तर सीमाताई निवडून आलेलं आहे. आणि त्याच्या मागचं कारण हे का तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून, महेश भाऊच्या माध्यमातून, रश्मिताईच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून योजना पोहोचवण्याचं काम सीमाताईंनी केलेलं आहे. अपेक्षा करूया. तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचे धडाडीने काम करणारे आमचे सागरजी वैष्णव, त्याचबरोबर सीताताई वैष्णव यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन सगळ्यांच्या उपस्थितीत संपन्न झालं असं मी जाहीर करते. खरं तर या प्रभागात यायला फार कमी येणं होतं, कारण आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रपती राजवट लागू असते त्याही पेक्षा जास्त या प्रभागामध्ये परिस्थिती आहे. परंतु आता सागरजींच्या निमित्ताने आपल्या इथे संपर्क कार्यालय सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच मला वाटतं या परिसरात ज्या ज्या लोकांच्या समस्या असतील, जे कोणी दीन दुःखी शोषित, पीडित सगळ्यांची समस्या या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी सागरजी आणि सीताताई हे तत्पर राहतील. भारतीय जनता पार्टी हाच एकमेव पक्ष आहे की जो आपण बघतो पूर्ण विश्वामध्ये सगळ्यात मोठा पक्ष, ज्याची सगळ्यात कोट्यावधीच्या वर सदस्य संख्या आहे, असा हा एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. लोकांना वाटलं पाहिजे की कुठलीही समस्या आठवली तर आमच्यासाठी संपर्क कार्यालय सागर भाऊ आणि सीताताई आहेत, असा आधार केंद्र हे ठरलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपण संपर्क कार्यालय उघडतो, परंतु त्या व्यक्तीशी संपर्क होणं थोडं अवघड जातं. असं होऊ नये म्हणून दोघांनी, सीताताई तुमची पण जबाबदारी आहे, त्यांच्यावर सोपवणं आपल्याला चालणार नाही. तुम्ही सुद्धा सागर भाऊ नसतील त्यावेळेला तुम्ही ऑफिसला येऊन महिलांशी संपर्क करून जास्तीत जास्त महिलांचं संघटन आपल्याला इथून कसं उभं करता येईल याकरता आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य व्हा अशी मी सुद्धा या निमित्ताने आपल्याला विनंती करेल. संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मी सागर भाऊ त्याचबरोबर सीताताई यांना खूप मनापासून शुभेच्छा देते की त्यांना सामाजिक कार्याची मुळापासून आवड आहे. त्यांच्या अनेक कार्यक्रमांना मी उपस्थित राहिलेली आहे. मग त्यांनी 25 डिसेंबरचा घेतला असेल, अटलजींच्या जयंतीचा, आपले विविध सण संस्कृतीचे काही ना काही कार्यक्रम असतील, यात सतत ते पुढाकार घेऊन अतिशय उत्साहाने आणि नेटाने ते कार्यक्रम पार पाडत असतात. आणि त्यामुळे कार्यकर्ता कसा पाहिजे असतो की डोक्यावर बर्फ, पायाला भिंगरी आणि तोंडात साखर. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने पुढीलही काळात काम करावं लागणार आहे. सागर भाऊ आणि सीताताई यांना मी खूप मनापासून पुढील काळासाठी शुभेच्छा देते आणि आम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानते. जय श्रीराम.
या नगरात एवढी समस्या चालू आहे म्हणून मला जनसंपर्क कार्यालय उभारलेलं आहे. नागरिकांची एवढी समस्या इथं आहे ताई की लोक पहिले तर भीतीपोटी इथं कोणी निघत नव्हते, पण हे आता एवढी जी जनता आहे, मी यांना काही सांगितलं नव्हतं, फक्त सकाळी सांगितलं होतं की आपल्या आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे, आपल्या लाडक्या ताई येणार आहे, सीमाताई. हे सगळं प्रेम करणारे आपले जनता आहे. ताईचा अगदी मनापासून मी आभार करतो की आज त्यांनी वेळात वेळ देऊन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. आणि मी तुम्हाला एकच सांगतो, आता याच्या पुढे इथं जनता दरबार भरला जाणार नाही. आपल्या मनाने, आपल्या स्वखुशीने तुम्हाला इथं राहायचं आहे आणि ताईंच्या आशीर्वादाने मी हे जनसंपर्क कार्यालय उभं केलं आहे. इथं तुम्हाला कोणत्या परिस्थितीत कोणत्या मदतीची गरज पडली तुम्ही या कार्यालयात हक्काने येऊ शकता. ताईंचा जे हात आहे माझ्या डोक्यावर राहणार आहे, ही मी ताईंना फक्त विनंती करतो. माझ्या आयुष्यातून पहिल्यांदा भाषण केलं आहे, काय चुकलं असेल तर मला माफ करावं.
होत. या कार्यक्रमानिमित्त श्रीजी मेडिसिटी हॉस्पिटल यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य सर्व रोगनिदान तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन लाभले.
आलेल्या सर्व मान्यवरांचे सागर वैष्णव यांनी मनापासून आभार मानले. याप्रसंगी राहुल पवार, अतुल पवार, आकाश मोकळ, सत्यम मिश्रा, सेतू पाठक, सनी मिश्रा, देवराज सूर्यवंशी, युवराज पांडे, अजय पाटील, अंकित सिंग, रॉकी गांगुर्डे, तेजस पवार तसेच त्रिमूर्ती युवा फाउंडेशनचे पदाधिकारी आणि उत्तर भारतीय भाषिक मित्रपरिवार, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित
होते.